News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रभाग 9 मधून खोपोलीच्या महायुतीच्या प्रचाराला सुरुवात. कुलदीपक शेंडे यांना भावी नगराध्यक्ष पदाचे लोकप्रिय उमेदवार म्हणून जनतेचा मोठा पाठिंबा. बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी खोपोलीतील जनतेचे श्रद्धास्थान असलेली धाकटी पंढरी विठ्ठल मंदिरात प्रचाराचा नारळ वाढून लोकशाही निवडणूक उत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध प्रभागातील महायुतीचे सर्व उमेदवार, आजी माजी पदाधिकारी, महिला आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सारसन बौद्धवाडा, ताकई, बोंजर, शीळ, मीळ, आदिवासी मीळ, आदोशी, पटेलनगर भागात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे व त्यांच्यासह प्रभाग 9 मधील अनुसूचित जाती जमाती क्रमांक 9 अ मधील राजू दामू ढुमणे व रजिया असलम खान सर्वसाधारण महिला म्हणून उपस्थित होते. तर प्रभाग क्रमांक 8 मधून रुपाली जाधव व रुक्साना जळगावकर यांनीही शिवसेना धनुष्यबाण या चिन्हाचे जोरदार प्रचार करून पत्रक वाटप करून मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी प्रभागातील महायुतीचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक मोहन अवसरमल, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर, शिवसेनेचे शहराध्यक्ष संदीप पाटील, सचिन गुरसळ, अनिल मेंढे, शहानवाज खान, हुसेन शेख, सागर पवार, हरीश काळे, शोएब मुल्ला, दिलीप जाधव, डॉक्टर हेमंत पाटील, रिपाईचे नेते प्रमोद महाडिक, प्रवीण महाडिक, तर महायुतीमधील नेत्या प्रिया जाधव, कांचन जाधव, महाडिक, ॲडव्होकेट अनिता पवार, रुपाली जाधव, रुक्साना जळगावकर, मुस्कान सय्यद व अन्य खालापूर तालुका महायुतीचे पदाधिकारी व मित्रपक्ष कार्यकर्त्यांनी या प्रचारात सहभाग घेतलेला पाहायला मिळाला.
त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील शिवसेना, भाजप, आरपीआय, महायुतीचे.